नेवासाला गीताग्रंथ निरूपणाचं कार्य पार पाडल्यानंतर ज्ञानदेवादी भावंड तेथील लोकांचा भावपूर्ण निरोप घेऊन आपल्या गावी आळंदीस जाण्यासाठी निघाली होती. वाटेत ती पुणतांबे येथे आली. गोदावरीच्या तीरावर विसवासाठी ती आली असताना त्यांना त्या ठिकाणी कोणीतरी एक महायोगी समाधी लावून बसलेला दिसला. त्याचं शरीर काष्टवत कृश झालेलं ते होतं. त्याच्या अवतीभोवती शिष्यांचा तांडाचा तांडा वावरत असलेला दिसला आणि विशेष म्हणजे त्याच्या आसपास अनेक प्रेते पडलेले आहे असं त्यांना दिसले. ज्ञानदेवानी स्वाभाविक उत्कंठेने श्री निवृत्तीनाथांना विचारले, दादा, हा असा कोण योगी समाधी लावून बसला आहे आणि याच्या भोवती ही प्रेते काय म्हणून ठेवलेले आहे? तेव्हा निवृत्तीनाथ ज्ञानदेवांना म्हणाले, ज्ञानदेवा, हेच ते योगीराज चांगदेव आहे. यांची कीर्ती, यांचं सामर्थ्य काय म्हणून वर्णन करावं. यांना अष्टमहासिद्धी प्राप्त झालेली आहे आणि सिद्धाईच्या बळावर काही शतक हे योगीराज कालवंचना करून हयात राहिलेले आहेत. 100 वर्षे पूर्ण झाली म्हणजे ते समाधी लावून बसतात आणि काळाला परतवून लावतात. काळ परतल्यावर त्यांची समाधी उतरते आणि मग सर्व प्रेत आम्ही आहोत ना असं म्हणत उठून बसतात. ही आसपास प्रेत दिसत आहेत ना, ती यासाठीच आप्तांनी आणून ठेवलेली आहेत. निवृत्तीनाथाचं हे बोलणं ऐकून ज्ञानदेवाच्या मनात त्या प्रेताविषयी आणि त्यांच्याभोवती ताटकळत बसलेल्या त्यांच्या आप्तगणाविषयी दया उत्पन्न झाली. त्यांना असे वाटले, रात्रंदिवस अन्न पाण्याविना यांची समाधी उतरण्याची वाट पाहत बसणाऱ्या या दुःखी कष्ट जीवांची या प्रसंगातून सुटका केली पाहिजे. तेव्हा ज्ञानदेव मुक्ताबाईला म्हणाले, मुक्ता, काय ज्ञानदादा, तुला प्राप्त झालेलं योग सामर्थ्य या दुःखी कष्टी जीवासाठी तू आता पणाला लावलं पाहिजेस. निस्पृह आणि जीवनमुक्ताची कोणतीही साधना परहितासाठीच असतेस ना. तू या सर्व प्रेतांना जिवंत कर, त्यांच्या आप्तांनाही दुःखातून मुक्त कर. किती वेळ वाट पाहत बसणार हे बिचारे माणसं. तेव्हा मुक्ताई म्हणाली, पण दादा, मला संजीवनी मंत्र अद्यापि प्राप्त झालेला नाही. मग ज्ञानदेवाने मुक्ताईच्या कानात संजीवनी मंत्र सांगितला आणि म्हटले, या मंत्राचा जप कर आणि या सर्व प्रेतांना जिवंत कर. ज्ञानदेवाची आज्ञा शिरसावज्ञ मानून मुक्ताबाई प्रेतांजवळ आली. आसपास ताटकळत बसलेल्या प्रेतरक्षकांना म्हणाली, बाबांनो, तुम्ही कोण आहात? येथे येऊन बसण्याचं कारण काय आहे? तेव्हा प्रेतरक्षकांनी या ठिकाणी येऊन बसण्याचा आपला हेतू मुक्ताबाईला सांगितला आणि चांगदेवाच्या योग सामर्थ्यावर विसंबून असल्याचंही सांगितलं. तेव्हा मुक्ताबाईने विचारलं, मग ही प्रेत जिवंत केव्हा होणार? ते प्रेतरक्षक म्हणाले, चांगदेव महाराज ज्यावेळी समाधीतून उठतील त्यावेळी हे प्रेते जिवंत होतील. पण इतका वेळ वाट पाहत बसण्यापेक्षा ही प्रेत आताच जिवंत व्हावीत अशी आपली इच्छा असेल तर आपण ती सर्व एकत्र आणून ठेवा. मुक्ताबाईच्या सांगितल्यानंतर सर्व प्रेतरक्षकांनी ती प्रेत एकत्र जमा केली. मुक्ताबाईने जवळच पडलेल्या एक श्वानाची शकल हाती घेऊन त्या सर्व शवावरून फिरविले आणि दूर फेकून दिले. त्याचबरोबर ते शकल जिवंत होऊन दूर पडून गेले आणि इकडे सर्व प्रेतेही जिवंत झाले. या मुलीचे हे अद्भुत सामर्थ्य पाहून सर्व प्रेतरक्षक आणि चांगदेवाचा शिष्यवर्ग विस्मित झाला. जिवंत झालेल्या माणसांनी आणि आपतिष्टांनी त्या चारही भावंडांना मनोभावे नमस्कार केला. त्यांच्या योग सामर्थ्याची स्तुती करत ते जिवंत झालेले सर्व प्रेत आपापल्या घरी निघून गेले आणि निवृत्तीनाथांच्या आज्ञेनुसार ही भावंडी आपल्या मार्गाला लागली. काही वेळाने चांगदेवाची समाधी उतरली. समाधी उतरल्यानंतर त्यांनी आपल्या अत्यंत तेजस्वी परंतु आरक्त डोळ्यांनी इकडे तिकडे पाहिलं आणि म्हणाले, येथे कोणी आहे काय? तेव्हा त्यांना नेहमीप्रमाणे प्रेतांची गर्दी दिसली नाही. त्यांनी शिष्यांना विचारलं, यावेळेस कोणीच मृत्यू पावलं नाही का? तेव्हा शिष्य म्हणाले, नाही महाराज, आपण समाधी लावून बसल्यानंतर अनेक प्रेत या ठिकाणी येऊन पडली होती, परंतु काही दिवसापूर्वी निवृत्ती, ज्ञानदेव, सोपानदेव आणि मुक्ताबाई या नावाची चार लहान तेजस्वी भावंडे या ठिकाणी प्रवास करीत करीत आली होती. त्यांना या प्रेताची आणि त्यांच्या आपतेष्टाची दया आली. त्यातील ज्ञानदेवानं लहान बहीण मुक्ताबाईच्या कानात संजीवनी मंत्र सांगितला आणि त्या लहानग्या परंतु योग सामर्थ्यवान अत्यंत तेजस्वी दिसणाऱ्या मुलीने येथील सर्व प्रेतांना जिवंत केले आणि ती सारी भावंड परमेश्वराचे नामस्मरण करीत इथून निघून गेली. काय सांगावं महाराज, सारे लोक त्यांची स्तुती गात आहेत.